खोपोली पोलीस ठाण्याच्या अंतर्गत जे नागरिकांचे मोबाईल हरवले होते, चोरीला गेले होते, त्यांच्या योग्यरित्या तपास करून शोध घेत खोपोली पोलिसांनी परत मिळवले होते. आज रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल या खोपोली पोलीस ठाण्याच्या भेटीला आल्या होत्या. त्यावेळी हस्तगत केलेले 48 मोबाईल SP आंचल दलाल यांच्या हस्ते मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आले. यावेळी खालापूरचे DYSP Vikram Kadam, खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना SP दलाल यांनी खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत व त्यांच्या टीमचे आणि DYSP Vikram Kadam यांचे विशेष कौतुक केले व खोपोली आणि खालापूर पोलीस ठाणे रायगड जिल्ह्यात अव्वल असल्याचे देखील सांगितले.
जवळपास त्याची व्हॅल्यू आहे आणि आज आपण ते सर्व मोबाईल लोकांना परत केलेले आहे. याचा शोध त्यांचे PI Sheetal Raut आणि त्यांचे एक पोलीस कॉन्स्टेबल अमोल राठोड यांनी CEIR Central Equipment Identity Register हे एक आपल्या भारत सरकारचा पोर्टल आहे, त्याच्या माध्यमातून हे सर्व मोबाईलचा शोध घेतलेला आहे. आपण तसाच प्रयत्न बाकीचे पोलीस स्टेशनमध्ये पण करू, जेणेकरून कुठलेही हरवलेला जर मोबाईल असेल ते आपल्याला सापडता येईल. आणि हे CEIR पोर्टलच्या वैशिष्ट्य हे आहे की जरी IMEI number बदलला तरीही या पोर्टलच्या माध्यमातून मोबाईल रिकव्हर करता येते.
मॅडम, आज इथं अनेक जणांनी ज्यांना मोबाईल परत होते त्यांनी मत व्यक्त केले. पहिल्यांदा त्यांचा असं मत होतं की डिपार्टमेंटकडे का जावं, पोलिसांकडे का जावं, त्यांना तेवढा विश्वास नव्हता, परंतु वस्तुस्थिती गेल्यानंतर त्यांना तो विश्वास झाला. परंतु पोलिसांबद्दल जी मानसिकता आहे नागरिकांना की मोबाईल हरवल्याची वस्तू हरवली जाण्याचं टाळतात, तर नागरिकांना काय आव्हान?
माझी सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून हे विनंती राहील की तुम्ही जसं त्यांनी आपला ओपिनियन व्यक्त केली तसं तुम्ही बाकींना पण दाखवावा, जेणेकरून बाकी लोकांना प्रेरणा भेटणार की त्यांच्यासोबत काय घडला. जोपर्यंत पोलिसांपर्यंत तो माहिती येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यात काही कारवाई करू शकत नाही. आणि 100% आपलेपर्यंत तर सूचना झाली, आपण FIR नोंद केली, लॉस्ट अँड फाउंड नोंद केला, त्याच्यानंतर आपण कारवाई करून त्याच्यात रिकव्हर करण्याचा प्रयत्न करणार.
कारण आणखी
खोपोली आणि खालापूर दोन्ही पोलीस स्टेशनला माझी भेट झालेली आहे. तर अतिशय चांगलेपणे दोन्ही पोलीस स्टेशन इन्चार्जेस जे आहे श्री सचिन पवार आणि श्री शीतल राऊत त्यांनी रखरखाव पोलीस स्टेशनचाही केलेला आहे आणि त्यांनी बाकीच्या कामगिरीही खूप चांगली केलेली आहे. आणि याच्यात मी विशेष जे SDPO आहे विक्रम कदम त्यांनी जे पुढाकार घेतलेला आहे त्याचा मी इथे उल्लेख करू इच्छिते. आपल्याकडे जिल्ह्यात दुसरे कुठलेही ठिकाण पोलीस पाटलांना युनिफॉर्म केली गेली नाही, पण त्यांनी हेही एक इनिशिएटिव्ह केलेलं आहे की सर्व पोलीस पाटील महिला असू द्या किंवा पुरुष त्यांना असे युनिफॉर्म केलेली आहे. असे बरेच नाविन्यपूर्ण त्यांनी उपयोग केलेले आहे जे की आपण बाकी पोलीस स्टेशनला पण राबवण्याचा प्रयत्न करू.